तुमचा जन्मांक ठरू शकतो तुमचा भाग्यांक, जो तुम्हाला प्रचंड मदत करू शकतो यश मिळवण्याकरता. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि लोकांपर्यंत इतर पोचवा देखील. तुमचा जो जन्मांक आहे, म्हणजे ज्या तारखेला जन्म झाला तुमचा तो जन्मांक, त्याचा तुम्ही भाग्यांक म्हणून वापर करू शकता. न्युमरॉलॉजीच्या म्हणजे अंकशास्त्राच्या भरपूर शाखा उपशाखा आहेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अभ्यासाच्या पद्धती आहेत. मी आज एक पद्धत तुम्हाला सांगतोय ज्याच्यामध्ये आपण आपल्या जन्मांकाचा वापर करतो आपला भाग्योदय होण्याकरता. तो आता मी इथे चार्ट देणार आहे, याप्रमाणे तुम्ही तुमचा जन्मांक किंवा भाग्यांक काढू शकता. वापर कसा करायचा आहे, तर वापर करताना जर समजा तुमचा जो जन्मांक आहे किंवा भाग्यांक आहे त्याला तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरची बेरीज ती येत असेल, गाडीच्या नंबरची बेरीज ती येत असेल तुमच्या, तर जास्त फायदा होऊ शकतो. एखादं महत्त्वाचं काम करायचं आहे, एखादी महत्त्वाची मीटिंग आहे, तर ते करताना या तारखेला किंवा इतके वाजता तुम्ही केलं तर तुम्हाला अजून जास्त फायदा पुढे होताना बघायला मिळू शकतो. तर ट्राय करून बघा. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.